नमस्कार, मी ऐश्वर्या वाळे तुमचं सर्वांचं आपले बदलापूरमध्ये स्वागत करते. शालेय विद्यार्थ्यांच्या शिक्षणाबरोबरच त्यांच्या सुरक्षेचा मुद्दाही आता अत्यंत महत्त्वाचा ठरत आहे. अलीकडील काळात विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या हेतूने काही अनुचित घटना घडत आहेत, त्यामुळे त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न उभा राहिला आहे. राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थी व विद्यार्थिनींच्या सुरक्षेच्या अनुषंगाने काही उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत व महाराष्ट्र शासनाने त्यावरती काही निर्णय जाहीर केले आहेत, तर ते आज आपण या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेऊयात. पहिली गोष्ट मध्ये शाळा व शाळांच्या परिसरामध्ये CCTV असणं अत्यंत गरजेचं आहे, कारण CCTV असल्यामुळे शाळा व शाळेच्या परिसरातील शिक्षक, विद्यार्थी व शिक्षक इतर कर्मचारी आहेत त्यांच्या सुरक्षेसाठी हे अत्यंत उत्तम पर्याय आहे. त्यामुळे शाळेच्या परिसरामध्ये CCTV असणं गरजेचं. दुसरी गोष्ट मध्ये शाळेमध्ये जेव्हा शिक्षक किंवा कर्मचारी यांची नियुक्ती करण्यात येते त्याच्यासाठी पूर्व काळजी घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. नियुक्ती करताना काळजी घेणं गरजेचं, तसेच कर्मचारी जेव्हा कार्यरत असतात तेव्हा त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी काही उपाययोजना करणेही अत्यंत गरजेचं आहे. बाह्य स्रोतांद्वारे जर नियुक्ती केली जात असेल तर 6 वर्षाआतील विद्यार्थ्यांसाठी महिला कर्मचारी असणं गरजेचं आहे. महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार शाळांमध्ये तक्रार पेटी व सखी सावित्री समिती असणे गरजेचं आहे. तसेच विद्यार्थी सुरक्षा समितीचे प्रस्तावित गठन करणे सुद्धा गरजेचे आहे. या समितीचे गठन करण्यामागचा हेतू म्हणजे या समितीचे जे अध्यक्ष किंवा जे कर्मचारी आहेत ते स्वतः विद्यार्थ्यांना भेट देऊन त्यांच्या समस्या जाणून त्यावर निवारण करण्याचे काम ते या ठिकाणी करणार आहेत. तर वरील सर्व नियमांचे पालन सुयोग्यरित्या होते की नाही, ते कोणत्या पद्धतीने कार्यरत आहेत, त्या समित्या कोणत्या पद्धतीने काम करतायत, नीट काम करतायत की नाही करत आहे, यावरती नियंत्रण ठेवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने राज्यस्तरीय विद्यार्थी सुरक्षा समिती आढावा असे समितीचे गठन सुद्धा करण्यात आलेले आहे. शाळांमध्ये विद्यार्थ्यांसोबत जर कोणता अनुचित प्रकार घडत असेल तर संबंधित शाळा व्यवस्थापनाने सदर बाब किंवा सदर घटना 24 तासाच्या आत शिक्षण अधिकाऱ्याला कळवणे गरजेचे आहे. महाराष्ट्र शासनाने वरील नियमावली करून दिली आहे आणि त्यांनी कडक शासन केलं आहे की शाळांमध्ये या सर्व बाबी कडकपणे पाळण्यात याव्यात किंवा महाराष्ट्र शासनाने जे निर्णय नमूद केले आहेत त्या प्रस्तावनामध्ये त्यांची अंमलबजावणी करण्यात यावी यासाठी आणि ज्या शाळांकडून ही अंमलबजावणी केली जाणार नाही त्यांच्यासाठी शिक्षाही करण्यात येणार आहे आणि ती कठोर असणार आहे. तसेच फक्त शाळांची नाही तर नागरिकांची आणि पालकांची सुद्धा यात दक्ष असणे गरजेचे आहे, कारण आताच बदलापुरात घडलेली घटना ही ताजी आहे. तसेच कोलकाता आणि अकोला अशा बऱ्याच ठिकाणी अशा घटना घडत आहेत, त्यामुळे वरील नियमांची अंमलबजावणी होते की नाही, शाळा या अंमलबजावण्या करत आहेत की नाही याकडे लक्ष देणे फक्त समित्यांचेच नाही तर पालकांचे आणि नागरिकांचे सुद्धा कर्तव्य आहे. त्यामुळे त्यांनी दक्ष राहणे सुद्धा गरजेचे आहे. तर पाहत राहा आपले बदलापूर. नमस्कार.